दिवस होता 28 मार्च. एक गर्भवती महिला पुण्याच्या नामांकित रुग्णालयात डिलिव्हरी करिता जाते. तिथे तिला तात्काळ 10 लाख रुपये भरा तरच रुग्णालयात दाखल करून घेऊ असं सांगण्यात येतं. संबंधित कुटुंबानं त्यातली काही रक्कम भरण्याची तयारी दाखवली असतानाही त्या महिलेला दाखल करून घेतलं जात नाही. पुढे दुसऱ्या रुग्णालयात महिलेची प्रसूती होऊन ती 2 जुळ्या मुलींना जन्म देते, परंतु दुर्दैवानं त्या महिलेचा मृत्यू होतो आणि त्या मुलींना मात्र जन्मतःच आईच्या मायेपासून पोरकं व्हावं लागतं. ही माणुसकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी घटना आहे पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातली. रुग्णालय प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि मुजोरी एका महिलेच्या जीवावर बेतली आहे. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील ही संपूर्ण घटना नेमकी काय आहे आणि यावर रुग्णालयाचं म्हणणं काय आहे याबद्दल विस्तृतपणे समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. आमदार amitgorkhe यांचे पीए सुशांत भिसेंच्या पत्नी तनिषा भिसे या 7 महिन्याच्या गर्भवती होत्या. दिनांक 28 मार्च रोजी त्यांच्या पोटात दुखत असल्यानं त्यांना पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेण्यात आलं. महिलेच्या पोटात जुळी मुलं होती. तनिषा भिसे यांच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार त्यावेळी महिलेला जरा क्रिटिकल सिच्युएशन असल्यानं तुम्ही काहीही खाऊ नका, आपण तात्काळ डिलिव्हरी करू असं सांगण्यात आलं. प्री मॅच्युअर डिलिव्हरी असल्याने बाळांना NICU मध्ये ठेवावं लागेल, त्यासाठी तुम्हाला 20 लाख रुपये भरावे लागतील असंही रुग्णालयाकडून सांगण्यात आलं. पुढे रुग्णाच्या कुटुंबियांनी पैसे कमी करण्याची विनंती केल्यानंतर आता 10 लाख रुपये डिपॉझिट भरा, मग आम्ही रुग्णाला दाखल करून घेऊ असं सांगितलं गेलं. एवढंच नाही तर तुम्ही हे पैसे भरू शकत नसाल तर ससून रुग्णालयात जाऊ शकता असंही रुग्णालयानं त्यांना सांगितलं. तरी सुद्धा महिलेच्या कुटुंबियांनी 3 लाख रुपये भरण्याची तयारी दर्शवली. त्यानंतर महिलेला OPD मध्ये शिफ्ट करण्यात आलं, पण 2 तास उलटून गेल्यानंतरही तिथे काहीच हालचाल झाली नाही. त्या महिलेला बघायला देखील कुणी आलं नाही. दरम्यान महिलेला जास्त रक्तस्राव होत असल्यानं तिला त्यांच्याकडे असलेलीच गोळी घेण्यास सांगितलं. महिलेच्या कुटुंबियांनी 3 लाख रुपये घेऊन जात कमीत कमी रुग्णाला दाखल तरी करून घ्या अशी विनंती केली, पण 10 लाख रुपये भरा त्याशिवाय आम्ही रुग्णाला दाखल करून घेऊ शकत नाही असं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं. 2-2.5 तास थांबूनही महिलेवर उपचार करण्यात आले नाहीत. त्यानंतर गर्भवती महिलेला दुसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे उपचारानंतर तिने 2 जुळ्या मुलींना जन्म दिला, परंतु अतिरिक्त रक्तस्राव झाल्याने दुर्दैवाने महिलेचा मृत्यू झाला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने रुग्ण महिलेला 10 लाख रुपये मागितल्याचा एक पेपरही सध्या व्हायरल होते. यात स्पष्टपणे 10 लाख रुपये NICU deposit असं लिहिलं असून रुग्णाचं नाव ईश्वरी भिसे असं दिलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील सगळा प्रकार गर्भवती महिलेसमोरच झाल्याने 20 लाख रुपये कुठून आणणार या गोष्टीचं तिने टेन्शन घेतलं आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला. या महिलेवर वेळेवर उपचार झाले असते तर त्यांचा जीव वाचला असता अशा भावना महिलेच्या कुटुंबियांनी व्यक्त केल्या आहेत.
गुरुवार 3 एप्रिल रोजी ही घटना उघडकीस आल्यानंतर राज्यभरात संतापाचं वातावरण निर्माण झालं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या निषेधार्थ विविध पक्षांच्या वतीने आंदोलनही करण्यात आली. शिवाय पतित पावन संघटनेने रुग्णालयाच्या नावाला काळं फासलं. आमदार अमित गोरखे यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे यासंबंधी तक्रार दाखल केली आहे. तसेच राज्य महिला आयोगानेही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. दुसरीकडे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने या घटनेवर वेगळंच स्पष्टीकरण दिलंय. सदर महिलेसाठी ट्विन्स प्रेग्नेन्सी धोकादायक होती. माहितीचे रुग्णालय असून सुद्धा ANC चेकअपसाठी पहिले 6 महिने त्या रुग्णालयात आल्या नाहीत. वैद्यकीय संचालकांनी दिलेला जमेल तेवढे पैसे भरून ऍडमिट होण्याचा सल्ला मानला नाही. रुग्णाच्या मृत्यूमुळे आलेली निराशा आणि ऍडव्हान्स मागितल्याने आलेल्या रागातून ही दिशाभूल करणारी तक्रार करण्यात आल्याचं समितीच्या अहवालात दिसत असल्याचा दावा रुग्णालय प्रशासनाने केलाय. तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने केलेला खुलासा खोटा असल्याचं भिसे कुटुंबियांचं म्हणणं आहे. दरम्यान या संपूर्ण घटनेच्या चौकशीसाठी आरोग्य विभागाकडून 5 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीकडून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची चौकशी करण्यात येते. यावेळी घटनेच्या दिवशी उपस्थित असलेल्या सगळ्यांचीच चौकशी केली जाणार असून हा अहवाल आरोग्य विभागाला सादर केला जाणार आहे. या अहवालात काही त्रुटी आढळल्यास दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाई होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संपूर्ण घटनेबाबत तुमचं मत काय आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.